नमस्कार मित्रांनो, मी शशिकांत पाटील, Nature's Spark pure देशी पोल्ट्री फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण देशी कुक्कुटपालन करतोय. हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना की एखादा रोग पक्षाला झाला की समजत नाही. म्हणजे एखादा पक्षी एका कोपऱ्यात जाऊन उभा राहतो, तो खाद्य आणि पाणी सोडून देतो. तर सुरुवातीला कोणतं अँटीबायोटिक वापरणं गरजेचं आहे? तर अशा शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्याला लेक्झिन पावडरचा उपयोग आपल्या कुक्कुटपालनामध्ये करणं आवश्यक आहे. तर तो कसा करायचा? तर मार्केटमध्ये किंवा वेट मेडिकलमध्ये जाऊन आपल्याला लेक्झिन पावडर घ्यायची आहे. ती पावडर फॉर्ममध्ये असते. तर त्याचं प्रमाण असं आहे की एक ग्रॅमला एक लिटर पाणी. तर आपल्या कुक्कुटपालनामध्ये जे भांडं आहे ते जवळपास दहा लिटरच्या आसपास ड्रिंकर असतो. त्यामध्ये आपल्याला दोन भांड्यामध्ये ही पूर्ण पुडी टाकून आपल्या पक्ष्यांना द्यायचं असतं. त्यामुळे आपल्या पक्षाच्या रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि आपला पक्षी बरा होण्यासाठी मदत होते. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.